3 ते 4 दिवस पहिले ना जम्मूमधली परिस्थिती अगदी वाईट होती. इतके 4-5 दिवस खराब होते ना, लाईट नव्हती, भरपूर असा पाऊस, परत आम्हाला पाणी वगैरे पण येत नव्हतं. भरपूर असे प्रॉब्लेम आम्हाला फेस करावे लागत होते आणि त्यातल्या त्यात गणपती बसवायचा आहे म्हणून घरातली साफसफाई करणं देखील गरजेचं होतं. आणि त्या दिवशी ना मला असं वाटलं दुपारी पाऊस बंद होईल म्हणून मी पडदे वगैरे धुवून काढले होते आणि लाईट येईल तर मशीनला ड्राय करेन म्हटलं, पण लाईट काही आलीच नाही. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता दिवसभर असा हा पाऊस चालूच होता, पण तरी पण हा पहिल्या दिवसापेक्षा थोडा कमी झालेला आहे पाऊस. जरी हा कंटिन्यू चालू होता पण तरी कमी होता. पहिल्या दिवशी खूप जास्त होता, इथं पूर्ण पाणी भरलं होतं. पण आता जरा कमी झाला मी म्हटल्यावर मग दुपारी बंद होईल म्हटलं, म्हणून मग मी पडदे वगैरे धुवून काढले होते. हरतालिका होती आणि माझा उपवास वगैरे पण होता, तर त्यामुळे जास्त काही कामं नव्हती म्हणून मग मी पडदे वगैरे तशीच धुवून काढली होती. पण लाईट काही आली नाही, मग ती तशीच मी घरात दोरीवर टाकलेली होती. त्यानंतर मग मला फ्रीज देखील साफ करायचं होतं, कारण लाईट जाऊन 24 तास झाले होते. मग ते फ्रीज बंद पण होतं आणि स्वच्छ पण करायचं होतं, गणपती बसणार होते, त्यामुळे मग म्हटलं चला आज साफ करून घेऊया. तर मी इथं फ्रीजमधलं जे काही सामान होतं ना ते काढून घेतलं एका टबमध्ये, वरचं सामान देखील काढून घेतलं. तर फ्रीज फक्त मी पुसून घेणार आहे, त्याच्यावर टेबल मॅट टाकलेल्या आहेत, त्यामुळे जास्त काही खराब झालेलं नाही आहे फ्रीज. आणि आम्ही आता मागे सुट्टी आलो होतो ना तेव्हा मी स्वच्छ करून घेतलेलं होतं. फक्त एक म्हणजे नियम म्हणून मला स्वच्छ करायचं होतं. आणि जे काही थोडंफार सांडलं वगैरे जातं ना तर ते ह्या फ्रीज मॅट असतात ना, टेबल मॅट किंवा फ्रीज मॅट, त्याच्यावरच ते थोडंफार सांडलं जातं, तर ते लगेचच आपल्याला स्वच्छ करता येतं. काचा वगैरे एवढ्या स्वच्छ झाल्या नव्हत्या, फक्त वास वगैरे यायला नको फ्रीजमध्ये म्हणून मग मी काय केलं, थोडं पाणी घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं व्हिनेगर टाकलं आणि आता हे एका कपड्याने पुसून घेणार आहे. व्हिनेगर टाकल्यामुळे असं चिवट वगैरे वास येत नाही फ्रीजमध्ये, त्यामुळे मग मी व्हिनेगर टाकून घेते. आणि जेव्हा मला पूर्ण फ्रीज धुवायचं असतं ना तेव्हा मी व्हिनेगर, थोडा खायचा सोडा, पुन्हा विम जेल वगैरे टाकून त्याच्याने व्यवस्थित असं रब करून घेते आणि धुवून घेते फ्रीज. पण आता एवढं जास्त खराब नव्हतं म्हणून मी पुसून घेते. आणि पाऊस पण भरपूर चालू आहे, लाईट नाही आहे, पुन्हा ऊन पण नाही, काय नाही, हवा नाही व्यवस्थित, त्यामुळे मग म्हटलं फक्त पुसून घेते. तर इथं मी आता फ्रीज व्यवस्थित असं पहिले ओल्या कपड्याने पुसून घेतलं, म्हणजे व्हिनेगरच्या पाण्याने, आणि त्यानंतर आता एक सुका कपडा घेतलेला आहे त्याच्याने ड्राय करून घेतलं. आणि ज्या टेबल मॅट टाकलेल्या होत्या ना त्या देखील मी आता पुसूनच घेते, कारण इकडे म्हणजे नळांना पाणी वगैरे पण येणार नव्हतं, त्यामुळे मग मी फक्त पुसून घेतलं. यानुसार थोडंसं सर्फ वगैरे लावून धुवून घेतले ना तरी अगदी चकचकीत होऊन जातात. आणि मी बघा कपड्याने पुसल्यात तरी देखील खूप स्वच्छ होऊन गेल्यात, कारण यावेळेस ना जास्त खराब झालेलंच नव्हतं फ्रीज. तर त्या क्लीन वगैरे केल्या. तर हे बघा इथं फ्रीज अगदी छान असं क्लीन झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आणि काचा पण अगदी नवीनच्या नवीन दिसतात त्या फ्रीज मॅट टाकल्यामुळे. त्यानंतर वरती मी फ्रीजर देखील स्वच्छ करून घेतलेला आहे. बाकीचं सामान आहे ना मी म्हणजे बाहेरच राहू देणार आहे, जे आता गरज म्हणजे खराब होणार नाही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर मी तेच मी ठेवेन, कारण आमच्याकडे ना 4 दिवस लाईट आली नव्हती, म्हणजे 3 दिवस पूर्ण आणि चौथ्या दिवशी दुपारी लाईट आली होती. तर त्यामुळे मी फ्रीज बंदच ठेवणार होती, म्हणून काही जास्त सामान ठेवला नाही. आणि वरती पण जे मला सामान म्हणजे धुवायचं नाही, फक्त पुसून ठेवायचं आहे ते ठेवलं. बाकीचं धुवायचं सामान मी परातीत काढून ठेवलेलं आहे, ते दुसऱ्या दिवशी धुता येईल जर ऊन पडलं तर. आणि त्यानंतर मागे जे काही मी फ्रेम वगैरे लावलेली होती ती देखील पुसून घेतली. आणि त्यानंतर हे बघा, लाईट आलीच नव्हती. चार्जिंगची जी ट्यूब काढली होती ती पण जास्त वेळ टिकणार नव्हती. त्यामुळे मग मी ना ह्या कॅन्डल लावून घेणार आहे. आणि ह्या कॅन्डल ना मी भरपूर दिवसापासून बनवून ठेवल्या आहेत, पण ह्या काही वापरण्यात आल्या नाही, कारण आमच्याकडे इन्व्हर्टर आहे. तर इन्व्हर्टर लाईट गेल्यानंतर 17-18 तास तर चाललंच जातं एक लाईट एक फॅनसाठी. पण आता काय झालं आहे ना, म्हणजे टोटल पूर्ण 4 दिवस लाईट आलेली नव्हती, त्यामुळे इन्व्हर्टरची चार्जिंग देखील संपली होती. मग मला आज आहे ना या कॅन्डल लावाव्या लागणार होत्या. तर यातल्या फक्त ज्या डिझाईनच्या होत्या ना त्या मी बड्डे वगैरे जेव्हा आपण मनवतो ना तेव्हा डेकोरेशन करतो तेव्हाच मी त्या लावलेल्या होत्या. मग आज या फायनली मला कामास येणार होत्या. आणि ही जी कॅन्डल आहे ना पूर्ण रात्रभर चालली होती, तरी देखील अर्धीसुद्धा संपली नव्हती. खूप छान कॅन्डल आहे आणि हिची प्राईस ना 36 आहे. तसं तर मला या फ्रीमध्येच भेटल्यात, कारण आम्ही बनवलेल्या होत्या ह्या, त्यामुळे. पण जर असं विकत घ्यायला गेलं तर 36 रुपयाला एक होती. तर हे बघा कॅन्डल वगैरे लावली आणि त्यानंतर हे बघा पूर्ण घरभर मी हे पडदे वगैरे पुन्हा पसरवून दिलेले आहेत.
आणि हा ब्लॉग ना शूट करण्याचं एवढंच कारण की बघा आता सध्या म्हणजे जम्मूमध्ये कशी परिस्थिती आहे आणि फौजीच्या फॅमिली कशा परिस्थितीमध्ये ॲडजस्ट वगैरे करतात तेच मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं पहिल्यांदा नाही झालेलं आहे की अशी परिस्थिती पहिल्यांदा झाली. भरपूरदा असे काही ना काही प्रॉब्लेम येत असतात आणि आम्हाला फेस कराव्या लागतात. तोच एक म्हणजे छोटासा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.